सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे झरे तालुका Atpadi येथील शाखेत काल मध्यरात्री चोरट्यांनी खिडकीतून प्रवेश करून बँकेच्या स्ट्रॉंग रूममधील बावीस लॉकर फोडून कोट्यावधीचा ऐवज लंपास केलाय. जिल्हा बँकेच्या इतिहासातील ही सर्वात मोठी चोरी आहे. झरे तालुका Atpadi इथं स्टँड परिसरामध्ये तुकाराम नाना पडळकर यांच्या मालकीच्या इमारतीमध्ये भाड्यानं बँकेची शाखा कार्यरत आहे. काल मध्यरात्रीनंतर चोरट्यांनी पूर्वेच्या दिशेला असणाऱ्या खिडकीचे गज कापून बँकेमध्ये प्रवेश केला. गॅस कटरच्या साह्यानं स्ट्रॉंग रूममधील बावीस लॉकर तोडले. त्यामध्ये ग्राहकांनी ठेवलेले सोने चांदी व रोख रक्कम लंपास केली. ही बाब सकाळी बँकेच्या कर्मचाऱ्यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी वरिष्ठांना सांगितलं. त्यानंतर पोलिसांना माहिती देण्यात आली. या घटनेची माहिती मिळताच बँकेच्या ग्राहकांनी शाखेत एकच गर्दी केली. त्यानंतर पोलिसांनी तुटलेल्या लॉकरच्या मालकांना बोलावून चोरीस गेलेल्या दागिन्यांचा तपशील गोळा करण्यास सुरुवात केली. यावेळी चोरट्यांनी चोरी करताना पकडलं जाऊ नये याची पूर्ण दक्षता घेतली असल्याचं दिसून येतंय. चोरी करताना हातमोजे वापरल्याची बाब पुढे आली असून शाखेत प्रवेश करताच चोरट्यांनी सीसीटीव्ही बंद करून डीव्हीआर ताब्यात घेतला. या घटनेची माहिती मिळताच Atpadi पोलिसांनी तातडीनं हालचाली करून ठसे तज्ज्ञ, स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखा यांना बोलावून तपास काम चालू केलं. एक वर्षापूर्वी या ठिकाणी चोरीचा अयशस्वी प्रयत्न झाला होता. दरम्यान घटनास्थळास आमदार गोपीचंद पडळकर, बँकेचे संचालक तानाजीराव पाटील, पोलीस उपअधीक्षक कल्पना बारवकर, बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी शिवाजी वाघ यांच्यासह वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भेट दिली. पोलीस निरीक्षक विनय बहिर यांच्या मार्गदर्शनाखाली रात्री उशिरापर्यंत तपास काम व गुन्हा नोंद करण्याचं काम सुरू होतं. लॉकरमधील चोरीमुळे झालेलं नुकसान व बँकेचे भरपाईबाबतचे धोरण माहीत नसल्यानं ग्राहकांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालंय. चोरीची व्याप्ती पाहता सुमारे सात किलो सोनं, वीस किलो चांदी तसंच रोख रक्कम असल्याचा अंदाज व्यक्त होतोय.